नमस्कार मित्रांनो, Arya Academy यूट्यूब चॅनलवर सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आज व्हिडिओमध्ये आपण अहिल्यानगर कोतवाल भरती प्रक्रिया दोन हजार पंचवीस पद आहे मित्रांनो कोतवाल प्रश्नपत्रिका संच क्रमांक दहा यामध्ये आपण सादर करणार आहोत, जे की तुम्हाला पुढील येणाऱ्या परीक्षेसाठी अत्यंत महत्त्वाचे प्रश्न ठरणार आहेत. तुम्ही जर चॅनल नवीन असेल तर चॅनल लाईक आणि सबस्क्राईब करायचं आहे. चला तर मग व्हिडिओला स्टार्ट करूया. प्रश्न पहिला असा बघा, अभिनव बिंद्रा हे नाव कशाशी संबंधित आहे? अभिनव बिंद्रा हे नाव कशाशी संबंधित आहे? ऑप्शन क्रमांक चार म्हणजे नेमबाजी याच्याशी संबंधित म्हणजे अभिनव बिंद्रा हे नाव संबंधित आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक दुसरा मित्रांनो, पोंगल हा सण कोणत्या राज्यामध्ये साजरा केला जातो? पोंगल हा सण कोणत्या राज्यामध्ये साजरा केला जातो? ऑप्शन क्रमांक दोन म्हणजे तामिळनाडू या राज्यामध्ये पोंगल हा सण साजरा केला जातो. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक तिसरा मित्रांनो, वातावरणात सर्वात जास्त प्रमाण कोणत्या वायूचे आहे? वातावरणामध्ये सर्वात जास्त प्रमाण हे कोणत्या वायूचे आहे ते आपल्याला सांगायचे आहे. ऑप्शन क्रमांक चार म्हणजे नायट्रोजन. वातावरणामध्ये सर्वात जास्त प्रमाण म्हणजे नायट्रोजनचे आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक चौथा मित्रांनो, भारतीय रिझर्व्ह बँकेचे मुख्यालय कोणत्या ठिकाणी आहे? भारतीय रिझर्व्ह बँकेचे मुख्यालय हे कोणत्या ठिकाणी आहे? ऑप्शन क्रमांक दोन म्हणजे मुंबई या ठिकाणी भारतीय रिझर्व्ह बँकेचे मुख्यालय आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक पाच मित्रांनो, सावरकर बंधूंनी नाशिक येथे सन एकोणीसशे चार मध्ये डॅडॅसी क्रांतिकाराची संघटना स्थापन केलेली आहे. सावरकर बंधूंनी नाशिक येथे सन एकोणीसशे चार मध्ये डॅडॅसी क्रांतिकाराची संघटना ही म्हणजे स्थापन केलेली आहे. ऑप्शन क्रमांक चार म्हणजे अभिनव भारत ही संघटना एकोणीसशे चार मध्ये स्थापन केली करण्यात आलेली आहे. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक सहावा मित्रांनो, महाराष्ट्राचे मार्टिन लुथर किंग असे कोणाला म्हणतात? महाराष्ट्राचे मार्टिन लुथर किंग असे कोणाला म्हणत असतात? हा प्रश्न हा पण खूप महत्त्वाचा आहे. ऑप्शन क्रमांक तीन म्हणजे महात्मा फुले यांना महाराष्ट्राचे मार्टिन लुथर किंग असे म्हटले जाते. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक सातवा मित्रांनो, रयत शिक्षण संस्थेची स्थापना कोणी केलेली आहे? रयत शिक्षण संस्थेची स्थापना कोणी केलेली आहे? ऑप्शन क्रमांक एक म्हणजे कर्मवीर भाऊराव पाटील यांनी रयत शिक्षण संस्थेची स्थापना केलेली आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक आठवा मित्रांनो, कृष्णाकाठ हे आत्मचरित्र कोणाचे आहे? कृष्णाकाठ हे आत्मचरित्र कोणाचे आहे?
ऑप्शन क्रमांक दोन म्हणजे यशवंतराव चव्हाण यांचे कृष्णाकाठ हे आत्मचरित्र आहे. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक नववा मित्रांनो, भिलाई पोलाद कारखाना येथे स्थित आहे. भिलाई पोलाद कारखाना या ठिकाणी म्हणजे स्थित आहे. ऑप्शन क्रमांक चार म्हणजे छत्तीसगड या ठिकाणी भिलाई पोलाद कारखाना स्थित आहे. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक दहा मित्रांनो, मुंबई विद्यापीठाची स्थापना कोणत्या वर्षी झालेली आहे? मुंबई विद्यापीठाची स्थापना ही कोणत्या वर्षी म्हणजे सुरू करण्यात आलेली आहे? ऑप्शन क्रमांक दोन म्हणजे अठराशे सत्तावन्न मध्ये मुंबई विद्यापीठाची स्थापना सुरू करण्यात आलेली आहे. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक अकरा मित्रांनो, डॅडॅस नदीला खानदेश कन्या म्हणून ओळखले जाते. डॅडॅस नदीला खानदेश कन्या म्हणून ओळखले जाते. ऑप्शन क्रमांक दोन म्हणजे तापी नदीला नदीला खानदेश नदी म्हणून ओळखले जाते. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक बारा मित्रांनो, भारतात आर्थिक नियोजन केव्हापासून सुरू झालेले आहे? भारतामध्ये आर्थिक नियोजन हे केव्हापासून सुरू झालेले आहे? ऑप्शन क्रमांक चार म्हणजे एक एप्रिल एकोणीसशे एकावन्न पासून भारतामध्ये आर्थिक नियोजनाचे म्हणजे म्हणजे सुरू झाले आहे. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक तेरा मित्रांनो, अनुवंशिकता कोणत्या गुणसूत्राद्वारे सूचित होते? अनुवंशिकता कोणत्या गुणसूत्राद्वारे सूचित होते? हा प्रश्न हा पण खूप महत्त्वाचा आहे. ऑप्शन क्रमांक चार म्हणजे डी एन ए याद्वारे अनुवंशिकता हे या गुणसूत्राद्वारे सूचित होते. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक चौदा मित्रांनो, गुलामगिरी हे पुस्तक कोणी लिहिलेले आहे? गुलामगिरी हे पुस्तक कोणी लिहिलेले आहे? ऑप्शन क्रमांक चार म्हणजे महात्मा फुले यांनी गुलामगिरी हे पुस्तक लिहिलेले आहे. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक पंधरा मित्रांनो, गौतम बुद्धांनी कोणत्या भाषेमध्ये आपले विचार मांडले आहेत? गौतम बुद्धांनी आपल्या कोणत्या भाषेमध्ये त्यांचे विचार मांडलेले आहेत? ऑप्शन क्रमांक दोन म्हणजे पाली भाषेमध्ये त्यांनी विचार मांडलेले आहेत. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक सोळा मित्रांनो, बलवंतराय मेहता यांच्या शिफारशींना पंचायत राज असे कोणी म्हटलेले आहे? बलवंतराय मेहता यांच्या शिफारशींना पंचायत राज असे नाव कोणी दिलेले आहे? पहा प्रश्न हा पण खूप महत्त्वाचा आहे. ऑप्शन क्रमांक दोन म्हणजे पंडित नेहरू यांनी नाव दिलेले आहे. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक सतरा मित्रांनो, एम एस वर्ड हे कशाचे उदाहरण आहे? एम एस वर्ड हे कशाचे उदाहरण आहे?
ऑप्शन क्रमांक तीन म्हणजे ॲप्लिकेशन सॉफ्टवेअर, त्याला आपण एम एस वर्ड असे म्हटले जाते. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक अठरा मित्रांनो, आझाद हिंद सेनेचे ब्रीद वाक्य कोणते आहे? आझाद हिंद सेनेचे ब्रीद वाक्य आपल्याला ओळखायचे आहे. ऑप्शन क्रमांक तीन म्हणजे विश्वास, एकता आणि बलिदान. हे काय मित्रांनो, आझाद हिंद सेनेचे ब्रीद वाक्य आहे. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक एकोणीस मित्रांनो, कोणाला भारताचे पोलादी पुरुष म्हणून ओळखले जाते? कोणाला भारताचे पोलादी पुरुष म्हणून ओळखले जाते? ऑप्शन क्रमांक एक म्हणजे सरदार वल्लभभाई पटेल यांना भारताचे पोलादी पुरुष म्हणून ओळखले जाते. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक वीस मित्रांनो, जालियनवाला बाग हत्याकांड कोणत्या वर्षी घडले होते? बघा, प्रश्न हा पण खूप महत्त्वाचा आहे. जालियनवाला बाग हत्याकांड हे कोणत्या वर्षी घडले होते? ऑप्शन क्रमांक दोन म्हणजे एकोणीसशे एकोणीस साली जालियनवाला बाग हत्याकांड हे घडले होते. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक एकवीस मित्रांनो, पंचमी या विभक्तीचा कार्यकाळ आपल्याला सांगायचा आहे. पंचमी या विभक्तीचा कार्यकाळ आपल्याला सांगायचा आहे. ऑप्शन क्रमांक चार म्हणजे अपादान. काय मित्रांनो, अपादान हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक बावीस मित्रांनो, सन एकोणीसशे एकाहत्तरच्या भाग सॉरी भारत आणि पाकिस्तान युद्धाच्या वेळी भारताच्या पंतप्रधान पंतप्रधानपदी कोण होते? पहा, प्रश्न खूप महत्त्वाचा आहे. सन एकोणीसशे एकाहत्तरच्या भारत आणि पाकिस्तान युद्धाच्या वेळी भारताच्या पंतप्रधानपदी कोण होते असा प्रश्न विचारलेला आहे. ऑप्शन क्रमांक दोन म्हणजे इंदिरा गांधी ह्या होत्या. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक तेवीस मित्रांनो, डॉन वृत्तपत्र कोणत्या देशातून प्रसिद्ध होते? डॉन हे वृत्तपत्र कोणत्या देशातून प्रसिद्ध होत असते? ऑप्शन क्रमांक तीन म्हणजे पाकिस्तान या देशामध्ये डॉन हे वृत्तपत्र हे प्रसिद्ध होत असते. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक चोवीस मित्रांनो, हॉकी या खेळाचे उगमस्थान कोणता देश आहे? हॉकी या खेळाचे उगमस्थान हे कोणता देश म्हणजे आहे असा प्रश्न मित्रांनो. ऑप्शन क्रमांक एक म्हणजे तुर्किस्तान. काय मित्रांनो, तुर्किस्तान या देशामधून हॉकी या खेळाचे उगमस्थान झालेले आहे. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक पंचवीस मित्रांनो, कोणत्या राज्य सरकारने राज्यामध्ये मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियान सुरू करण्याचा निर्णय घेतलेला आहे? कोणत्या राज्य सरकारने राज्यामध्ये मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज योजना म्हणजे अभियान सुरू करण्याचा निर्णय घेतलेला आहे? ऑप्शन क्रमांक तीन म्हणजे महाराष्ट्र सरकार. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक सव्वीस मित्रांनो, पूनम राऊत हे खालपैकी कोणत्या क्रीडा प्रकाराशी संबंधित आहे? पूनम राऊत ही खालपैकी कोणत्या क्रीडा प्रकाराशी संबंधित आहे?
ऑप्शन क्रमांक दोन म्हणजे क्रिकेट हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक सत्तावीस मित्रांनो, गोगलगाय ह्या डॅडॅश या संघामध्ये मोडत असते. बघा, प्रश्न हा पण खूप महत्त्वाचा आहे. गोगलगाय डॅडॅश या संघामध्ये मोडत असते म्हणजे कोणत्या संघामध्ये ती मोडत असते? ऑप्शन क्रमांक तीन म्हणजे मोलुस्का या संघामध्ये ती मोडत असते. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक अठ्ठावीस मित्रांनो, मुख्य माहिती आयुक्त यांनी पदाची शपथ कोण देत असतो? बघा, मुख्य माहिती आयुक्त यांना पदाची शपथ कोण देत असतो? ऑप्शन क्रमांक दोन म्हणजे राष्ट्रपती हे देत असतात. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक एकोणतीस मित्रांनो, नाबार्डचे मुख्यालय कोठे आहे? नाबार्डचे मुख्यालय हे कोणत्या ठिकाणी आहे? ऑप्शन क्रमांक दोन म्हणजे मुंबई या ठिकाणी नाबार्डचे मुख्यालय आहे. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक तीस मित्रांनो, जगभरात एकोणीस जुलै कोणता दिवस म्हणून साजरा करण्यात आला आहे? जगामध्ये एकोणीस जुलै कोणता दिवस म्हणून साजरा करण्यात आलेला आहे? ऑप्शन क्रमांक दोन म्हणजे जागतिक वाघ संरक्षण दिन हा दिवस साजरा करण्यात आलेला आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक एकतीस मित्रांनो, कोणी ज्ञान भारतम मिशनचा शुभारंभ केलेला आहे? कोणी ज्ञान भारतम मिशनचा शुभारंभ केलेला आहे? ऑप्शन क्रमांक तीन म्हणजे नरेंद्र मोदी यांनी केलेला आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक बत्तीस मित्रांनो, जैतापूर अणुविद्युत प्रकल्प कोणत्या राज्यामध्ये प्रस्तावित आहे? जैतापूर अणुविद्युत प्रकल्प हे कोणत्या राज्यामध्ये म्हणजे सॉरी जिल्ह्यामध्ये प्रस्तावित आहे? ऑप्शन क्रमांक दोन म्हणजे रत्नागिरी या जिल्ह्यामध्ये प्रस्तावित आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक तेहतीस मित्रांनो, दिनकर गंगाधर केळकर यांचे टोपण नाव आपल्याला सांगायचे आहे. दिनकर गंगाधर केळकर यांचे टोपण नाव आपल्याला सांगायचे आहे. ऑप्शन क्रमांक चार म्हणजे अज्ञातवासी. काय मित्रांनो? अज्ञातवासी हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक चौतीस मित्रांनो, भारतात हा दिवस मतदार दिवस म्हणून साजरा केला जातो. भारतामध्ये डॅश हा दिवस म्हणजे मतदार दिवस म्हणून साजरा केला जातो. ऑप्शन क्रमांक तीन म्हणजे पंचवीस जानेवारी या दिवशी भारतामध्ये मतदार दिवस म्हणून साजरा केला जातो. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक पस्तीस मित्रांनो, भारत आणि सिंगापूर यांच्यातील युद्धसराव बोल्ट कुरुक्षेत्र कोठे सुरू झाला आहे? भारत आणि सिंगापूर यांच्यातील युद्धसराव बोल्ट कुरुक्षेत्र कोठे सुरू झालेला आहे? ऑप्शन क्रमांक चार म्हणजे जोधपूर या ठिकाणी सुरू झालेला आहे. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक छत्तीस मित्रांनो, आंतरराष्ट्रीय भ्रष्टाचार विरोधी दिन कधी साजरा करण्यात येतो? बघा, प्रश्न खूप महत्त्वाचा आहे. आंतरराष्ट्रीय भ्रष्टाचार विरोधी दिन कधी साजरा करण्यात येतो?
ऑप्शन क्रमांक चार म्हणजे नऊ डिसेंबर या दिवशी आंतरराष्ट्रीय भ्रष्टाचार विरोधी दिवस साजरा केला जातो. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक सदतीस मित्रांनो, बंगालची फाळणी कोणी केलेली आहे? बंगालची फाळणी ही कोणी केलेली आहे? ऑप्शन क्रमांक एक म्हणजे लॉर्ड कर्झन यांनी बंगालची फाळणी केलेली आहे. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक अडतीस मित्रांनो, चांदी या मूलद्रव्याची संज्ञा खालपैकी कोणती आहे? चांदी या मूलद्रव्याची संज्ञा खालपैकी कोणती आहे ते आपल्याला ओळखायची आहे. ऑप्शन क्रमांक तीन म्हणजे ए जी. काय मित्रांनो, चांदी या मूलद्रव्याची संज्ञा म्हणजे ए जी आहे. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक एकोणचाळीस मित्रांनो, महाराष्ट्राच्या पठारावर डॅश मृदा आढळते. महाराष्ट्राच्या पठारावर डॅश ही मृदा आढळत असते. पहा प्रश्न हा पण खूप महत्त्वाचा आहे. ऑप्शन क्रमांक तीन म्हणजे काळी मृदा ही महाराष्ट्राच्या पठारावर आढळत असते. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक चाळीस मित्रांनो, आयकर हा कोणत्या प्रकारचा कर आहे? आयकर हा कोणत्या प्रकारचा कर आहे? ऑप्शन क्रमांक एक म्हणजे प्रत्यक्ष कर आहे. आयकर कसा आहे कर मित्रांनो? प्रत्यक्ष कर आहे. हे आपले योग्य आन्सर होईल. असे होते मित्रांनो चाळीस प्रश्न अत्यंत महत्त्वाचे, वारंवार परीक्षेला विचारले जाणारे. तुम्हाला जर व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. भेटत पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.